आमदार झाल्यावर काय करू शकतो हे राहुल भाऊंनी पूर्ण पंचवटीला दाखवून दिलंय. नाशिक रोडला दाखवून. प्रत्येक जाती धर्माला बरोबर घेऊन, प्रत्येक वर्गाला बरोबर घेऊन काम कसं करावं याचं एक आदर्श आणि मूर्तिमंत उदाहरण आमचे आमदारच आज आम्हाला आहे. आणि म्हणून राहुल भाऊ 6 महिने अजून आहेत, परंतु 6 महिन्यानंतर सुद्धा मागच्यापेक्षा चौपट मताने तुम्हाला आम्ही निवडून देऊ. हा शब्द आपल्या सर्वांच्या वतीने.
नाशिक पूर्वचे आमदार राहुल ढिकले यांच्या आमदार निधीतून साकारण्यात येणाऱ्या विकास कामांच्या भूमिपूजनाचा धडाका कायम आहे. नाशिक पूर्व विधानसभा मतदारसंघात येणाऱ्या सर्व भागात विकास कामांबरोबरच परिसर गुन्हेगारी मुक्त व्हावा यासाठी आमदार राहुल ढिकले प्रयत्नशील आहेत. याच पार्श्वभूमीवर प्रभाग क्रमांक 5 मधील मधुबन कॉलनी इथं नौकर बंगल्याच्या जवळ विरंगुळा केंद्र उभारण्यात येणार आहे. या केंद्रासाठी श्री मधुबन जैन स्थानकवासी श्रावक संघाचे पदाधिकारी वारंवार स्थानिक लोकप्रतिनिधींकडे पाठपुरावा करत होते. अखेर या केंद्रासाठी नाशिक पूर्वचे आमदार राहुल ढिकले यांचा विकास निधी मंजूर झाला असून जैन समाजातील संतवृंदांच्या उपस्थितीत या केंद्राचं भूमिपूजन करण्यात आलं. यावेळी परमपूज्य मधुस्मिताजी महाराज सा, परमपूज्य भाऊप्रीतीजी महाराज सा, संघपती मंगलचंद साखला, जेसी भंडारी, आमदार राहुल ढिकले, माजी उपमहापौर गुरुमीत बग्गा, माजी नगरसेविका नंदिनी बोडके, रमेश पाटील, नीलम पाटील, ज्ञानेश्वर बोडके, खंडू बोडके, नरेश पाटील, नामकोचे संचालक देवेंद्र पटेल, मनोज सामसुखा यांच्यासह श्री मधुबन जैन स्थानकवासी श्रावक संघाचे पदाधिकारी उपस्थित होते. या भूमिपूजन प्रसंगी श्री मधुबन जैन स्थानकवासी श्रावक संघाच्या वतीनं उपस्थित मान्यवरांचा सत्कार करण्यात आला. आमदार राहुल ढिकले यांच्या आमदार निधीतून हे केंद्र साकारण्यात येणार असल्यानं विशेषतः जैन समाजाकडून राहुल ढिकले यांचे आभार मानण्यात आले आहे.
या हॉलमधून माणुसकीचा संदेश जाणार आहे, कारण हा भाग जर पाहिला तर स्लम होता आधी याच्या पुढे, आणि मला वाटतं स्वामी समर्थांचं एक केंद्र आम्ही तिथं उभं केलं राहुल भाऊंनी आणि आम्ही, आणि गुन्हेगारी बऱ्याच अंशी कमी झाली आहे. आणि आता हा हॉल उभा राहिल्यानंतर गुन्हेगारी मुक्त आमचा भाग होईल याबद्दल माझ्या मनात शंका नाही. कारण महापालिकेमध्ये काही वेळेला काही आयुक्त येतात की का खर्च करायचा धार्मिक बाबीवर, तर आम्ही त्यांना सांगतो की एक स्थानक उभं राहणं म्हणजे एक पोलीस स्टेशन कमी होण्यासारखं, कारण संस्कार जिथून मिळतात आणि आज माणुसकीचा संदेश जिथून मिळतो, त्यामुळे भगवान महावीराची आराधना ही संपूर्ण जगभर केली जाते, जैन धर्मात तर केलीच जाते, परंतु ज्याला ज्याला अहिंसेचा मार्ग मान्य आहे तो प्रत्येक माणूस महावीराच्या चरणी अगदी नतमस्तक होतो, त्याचा धर्म कुठलाही असो.
तर हा ओपन पेस तुमच्याच लेआउटचा आहे. प्रत्येक गोष्टीचा योग असतो. खूप खासदार झाले, आमदार झाले, आमच्या राहुल भाऊंच्याच निधीतनं होणार होता. कारण कांतीलाल शेठ श्यामसुखांच्या घरी आम्ही संकेत मुनीजी आले होते, बरोबर ना? आणि बाबूजी, नरेश भाऊ आणि गंडू भाऊ हे दर्शनाला आले आणि योगायोग होता त्या दिवशी. ते म्हणे की महाराज जेव्हा लोक येतात त्यांना बसायला उठायला जागा पाहिजे. काही लोक बसल्यानंतर त्यांचं प्रवचन होतं. योगायोगाने शेटनी सांगितलं की इथं जागा आहे आणि त्यावेळेस आमचं नगरसेवकपद संपलेलं होतं आणि तो योग भाऊंच्या निधीतनं होता. आणि त्याच्यानंतर आम्ही सर्व नगरसेवकांनी ठरवलं आणि इथं राहुल भाऊंना विनंती केली की इथं आपल्याला एक स्थानक उभं करायचं आहे आणि ते सर्व राहुल भाऊ तुमच्यामुळं चाललंय. खरं वेळ खूप झाला आहे, पण राहुल भाऊंच्या हातनं 12 मंदिरं चालू आहे पूर्ण नाशिक पूर्वमध्ये.
तुम्ही बांधण्याचं काम करा, सजवण्याचं काम आम्ही करू. तुम्ही बांधण्याचं काम करा, सजवण्याचं काम, कारण आमचा जैन समाज जेव्हा काही दातृत्व करतो, दान करतो, तर इतकं चांगलं करतो, फक्त त्यांना विश्वास आला पाहिजे का आता हे झालंय. आणि हा विश्वासही आज राहुलजी आहेत.
आणि जैन स्थानकच फक्त बांधलं नाही आपण, तर गजपंथ म्हसरूळ इथे स्टॉर्म वॉटर ड्रेनेज व रस्ते कॉन्क्रीट करण्यासाठी 75 लाख रुपये निधी दिला, मंजूर झाला. चामरलेणी येथे पाईपलाईन टाकली, वरती शुद्ध पाणी जात नव्हतं, 1 कोटी रुपये काम चालू आहे. दुसरं, नाशिक रोडला जैन स्थानकात जर तुम्ही गेले तर जैन स्थानक कुठे तेच कळत नव्हतं, शोधावं लागायचं. म्हणून तिथं मेन रस्त्यावर 25 लाखाची आपण कमान घेतली, जेणेकरून कमान बघून लोकांना कळेल की इथं जैन स्थानक आहे. जैन स्थानकाच्या नावाची मोठी कमान आपण नाशिक रोडला धरलेली आहे. आणि आता इथं 25 लाख दिलेत, पण मला वाटत नाही 25 लाखात होईल. तर आमचं परत एक निधी आत्ता येतोय, तर काय ते आर्किटेक्ट बरोबर बसून काय लागेल सांगा, 2 दिवसात मला साहेबांना सांगून आपण, कारण अल्पसंख्याक निधी म्हटला तर बराचसा तो भलतीकडे जातो, पण जैन समाज पण अल्पसंख्याकात येतो हे बऱ्याच लोकांना माहीतच नाही. आणि त्याच्यामुळे आपल्याकडे जैन समाजाचे कामं करण्यासाठी आज गरज आहे, कारण थोडासा पॉलिटिकल दुर्लक्षित आपला समाज होता आणि त्याच्यामुळे नाशिक पूर्वत तरी ही परिस्थिती राहणार नाही, कारण बग्गाजींचं मार्गदर्शन आहे आम्हाला, नाना भाऊ आणि नरेश भाऊचं सहकार्य आहे.
Umesh Avankar, Disha News, Nashik.